नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण नारळी भाताची रेसिपी बघणार आहोत. येथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी गूळ घेतला आहे, 1 वाटी ओले खोबरे आणि काजूचे काप आणि दोन इलायची आणि 3 लवंगा घेतल्या आहेत. हे आता मी तांदूळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून त्यामध्ये परतवून घेणार आहेत. त्याआधी येथे मी 2 इलायची आणि 3 लवंगा घातलेल्या आहेत आणि काजूचे काप घालून थोडेसे भाजून घेत आहे. तुपात काजू भाजून घेतल्याने काजूला छान छान टेस्ट येते, क्रिस्पीनेस येतो. आता यामध्ये मी धुतलेला तांदूळ घालणार आहेत. तांदूळ आपल्याला बासमतीच घ्यायचा आहे, तो खायला खूप छान लागतो. याऐवजी तुम्ही आंबेमोहर तांदूळही घेऊ शकता, त्याचाही खूप छान होतो नारळी भात. तांदूळ आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला येथे ओले खोबरे घालायचे आहेत. तुम्ही याऐवजी ओल्या खोबऱ्याच्या कापही घालू शकतात. मी येथे खोबरं किसून घेतलं आहे आणि ते तांदळासोबत चांगलं परतवून घेत आहे. आता आपल्याला इथे थोडेसे मीठ घालायचे आहे. 2 चिमूट मीठ बास होते. मिठाने भाताला चांगली टेस्ट येते. येथे मी 2 वाट्या पाणी घालून घेत आहे. 1 वाटी तांदळाला आपल्याला 2 वाटी पाणी घालायचे आहे. यामुळे आपला राईस चांगला सुटसुटीत होतो. थोडेसे मी 2 चिमूट मीठ घातले आहे. येथे मी केसरचं दूध घालत आहे आणि 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे तो मी यामध्ये घालत आहे. आणि हा गूळ घालून चांगलं मिक्स करून कुकरला आपल्याला 2 शिट्ट्या करण्यास ठेवून द्यायचा आहेत. कुकर थंड झाल्यावर आपल्याला कुकर खोलून बघायचा आहे. बघा तर आपला राईस छान झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा नारळी भात. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.